भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. प्रथम पूजेचा आहे मान त्याला, प्रथम पूजेचा आहे मान त्याला. विघ्नहर्ता धावून येतो शुभ कार्याला, विघ्नहर्ता धावून येतो शुभ कार्याला. चौसष्ट कलांचे अधिपती आले, चौसष्ट कलांचे अधिपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. अंगावरती शेंदूर चरचुनी दाट, अंगावरती शेंदूर चरचुनी दाट. उंदीरासनी बैसले नीट, उंदीरासनी बैसले नीट. भल्या मोठ्या पोटावरती सोंडही हाले, भल्या मोठ्या पोटावरती सोंडही हाले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. नेसूनी पिवळा पीतांबर, नेसूनी पिवळा पीतांबर. गळ्यात शोभे मौक्तिक माळ, गळ्यात शोभे मौक्तिक माळ. कानात मकर कुंडल डोले, कानात मकर कुंडल डोले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले.
तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. कस्तुरी चंदन भाळी लावियेले, कस्तुरी चंदन भाळी लावियेले. दुर्वांच्या जुडीवर लाल फुल खुले, दुर्वांच्या जुडीवर लाल फुल खुले. एकवीस मोदक नैवेद्यासी केले, एकवीस मोदक नैवेद्यासी केले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले.